सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन मोटो व्लॉगमध्ये. आज संडे आहे आणि संडे राईडचा प्लॅन झाला आहे. अचानक भयानकमध्ये प्लॅन झाला आहे. रात्री 2 वाजता प्लॅन झाला आहे आणि आता सकाळी 6 वाजता निघायचं ठरलं होतं, पण काय थोडं लेट तर होतंच. 6 वाजून 50 मिनटं झालेली आहेत आणि फक्त आज बॉईज बॉईज आहे आम्ही, तर म्हटलं मोटो व्लॉग बनवूया.
आइए देखते हैं, मजा आएगा। <laughs> ये।
अजून जागा काय फिक्स नाही आहे, कुठे जायचं काय माहिती नाही आहे. 2-3 जागा शॉर्टलिस्ट केलेल्या आहेत, त्यातलं बघू जिकडे जमेल तिकडे जाऊ. तर आता मीटअप पॉईंट इकडे आहे आमच्या बाजूला, तिकडेच चाललो आहे, तिकडे सगळेजण येतील आणि मग तिकडून आम्ही जर्नी स्टार्ट करू. वन डे जर्नी आमची, काय मोठी जर्नी नाही. तर 2 रायडर आमच्या इकडे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. अनुज मोरे फ्रॉम अशोकनगर आणि अनिकेत इंदुलकर फ्रॉम दामुपाडा दामुनगर.
तुला एवढा वेळ का लागला?
जरा काय घरी घरी कामं असतात, तुमच्या काही वेल्ले सोडलेले नाही आम्ही.
घरी माहिती नाही कामाला लग्न झाला आणि तू आतापासून हे करतो.
तर सध्या आम्ही इथून पुढे दोघं जण निघतोय, 2 बाईक्स, कारण का आम्हाला टेंट आहे तो घ्यायचा मित्राकडे आहे माझ्या. तो टेंट घेऊन मग आम्ही त्यांना पुढे जॉईन होऊ. तोपर्यंत 500 येतील, आळशी चाले सगळे आरामात येतात एक एक. आता एक जण ॲड झाला आता सकाळ सकाळी, बोलतो तुम्ही निघालात काय, माझा यायचा विचार चाललाय. मग आता जॉईन झालाय तो पण एक बाईक अजून एक वाढली आमची. सकाळ सकाळी निघण्याचा एकच फायदा की असे रोड तुम्हाला खाली भेटतात, नाहीतर तुम्ही माझ्या डेली ब्लॉगमध्ये बघत असाल की ऑफिसच्या टायमाला जेव्हा 10 वाजता निघतो, 11 वाजता निघतो मी, किती बेकार असते इकडची हालत. तर आता टेंट वगैरे घेतला इथून, आता चाललोय. तर हे लोक भेटतील मीटअप पॉईंट जोगेश्वरी. तर हाच आहे तो अचानक भयानक वाला सकाळ सकाळ उठून निघालेला.
अरे झालं, दाखवून गेला.
मी इथून आलो आतून, तुम्हाला बोललो ब्रिज उतरून पुढे थांबा ना इकडे.
त्यावेळी आम्ही मागे थांबलोय.
अजून कोण आहे? अजून रुपेश
अरे बोरवली. म्हणून तू यूज नसेल करत तर मला दे. पहिल्यांदा टाकलं. सर्वामध्ये लवडा फायर मध्ये भेटतो तुम्ही.
गेल्या वर्षी घेतला रेनकोट आहे गेल्या वर्षी ना, आणि आज घालतोयस, आज घातलायस.
मध्ये फायर मध्ये नाही लवड्या गप्पा गप घेतलेले आहेत ते.
शिव्या नको देऊ रे, फॅमिली ब्लॉग बघते आपला.
म्हणून मी काय बोलत नाही.
ठीक आहे.
अच्छा, चालू आहे काय ब्लॉग? म्हणून मी काय
हा आमच्या शाळेमधला पायनियर स्कूल मधला हिरो मनीष नारायण पारकर. सहायला ऊन लागतंय. चला गणपती बाप्पा मोरया. फायनली 6 वाजता निघणार होतो आम्ही, 7:45 झालेत. मुलींपेक्षा नखरे या पोरांचे.
आम्ही आता आलो आहे पनवेलला. पनवेलला श्री दत्त दत्त नाही नाही, येत आहे पनवेल.
पनवेल नाही, पनवेल अजून पुढे आहे. ठीक आहे.
हा, येत आहे पनवेल. दत्त स्नॅक्स कॉर्नर मध्ये आम्ही आता मिसळपाव, वडा उसळ आणि दोन वडेपाव घेणार आहे प्रत्येकाला. हा आमचा मनीष, याला आम्ही एवढं मागे लागलो, एवढा हा ऑफिस मध्ये एवढी जबरदस्ती केली तेव्हा त्याने हे नवीन कपडे काढलेले आहेत त्याचे.
ऑफिस मधून उचललाय.
त्याला बघून आम्हाला घाम येत होता. काय बोलणार?
चल रे फटाफट.
तर आता इथे थांबलोय, पळस्पे फाट्याला थांबलोय. आता नाश्ता वगैरे करू इथून आणि मग डायरेक्ट पुढे निघू.
आपला आपला खाऊया.
हे आपलं आपलं खाऊया रे.
TTMM खाऊया.
हा किती आहे
TTMM करते, TTMM करते का?
TTM करूया. हा TTM.
ना? मी काय बोलतो, सगळ्यांनी एकाकडे पैसे द्या, मग तो खर्च करेल.
नको, तसं नको.
हा मग तुझ्याकडे देतो आम्ही 200 200.
माझ्याकडे नको, माझ्याकडे नको, माझ्याकडे पैसे नाहीत.
अरे 200 200 देतो ना आम्ही तुझ्याकडे.
त्याच्याकडे त्याचे 200 आहेत ना, पण काय करणार?
माझे 200 नाहीत ना.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
Yeah, that's
ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ।
काय घेतोय सागर?
तर मी बघतो वडा उसळ पाव एक,
80 रुपये, 80 रुपये वडा उसळ पाव.
मी पण एक वडा उसळ पाव घेतो.
माझा एक बटाटा वडा आणि एक वडापाव कर.
ये गरीब की माँ की.
उसळ कोण घेणार आहे?
म्हणजे तू त्या बुडवून बुडवून खाशील ना?
इथून घेतो ना. इथे फक्त फक्त पाव आहेत, दोन नंग, दोन नंग 10 नाही घेणार.
ते पण किती आहेत? 2 नंग 10 रुपये.
आता आमच्या ट्रिपचे स्पॉन्सर कृणाल राऊत, जे आमचे मालिक आहेत ग्रुपचे.
तर एक नवीन मेंबर पण ऍड झालेला आहे.
हा, त्यांच्या गाववालाच आहे तो, बोलला की हे ते सगळे आमचे गाववाले आहेत.
बरोबर आहे.
एक काम करते, चार वडा उचल लेते और ना, अरे 8 जन है ना, 4 जन में हो जाएगा.
चार कोण?
4 वडा उसल और 4 वडा लेते एक्स्ट्रा,
चार वड़ा, वही बोल रहा हूँ.
हाँ हाँ बराबर है.
है ना?
अब बाद में पाव आ जाएगा,
और वो रास्ता रिपीट करेंगे, रास्ता रिपीट
आ जाएगा,
रस्ता रिपीट करतो
मारेंगे.
रसा रिपीट कर लेंगे.
हाँ,
पोहा, ए पोहा घे फक्त याला.
स्वस्तात मस्त. कोणाला
डाइट हुआ.
डाएट पोहे कोण देते ऑर्डर?
कांदा किसून ते ठीक है ना. काम करो, दो इधर रखो और दो वो टेबल पे रख दो.
उधर उधर किधर टेबल है?
वो टेबल पे रख दो. तो इसको क्या बोलते हैं?
अभी अभी
कितना स्लो सर्विस है, आधा घंटा वो ऑर्डर दिए हुए और ये टेबल भी साफ नहीं किया है.
कपडा लेके आता हूँ, रुको जरा.
हा अगं तुझा पडला थोडा असं थोडं सिनेमॅटिक काढ नाही बघ ना.
ही 70 रुपये पोहे बघून असं वाटतं 70 रुपये वारलेत. ही पोह्याची क्वांटिटी आहे. नाश्ता वगैरे झाला करून आता चाललोय डीमार्टला. सायलांना बोललो तर मॅगीचे पाकिटं घेऊन या, मॅगीचे पाकिटं नाही आणलेत. तर आता इथे पनवेलचं डीमार्ट आहे, तिकडे जाऊन मॅगी घेतो.
अपना आ तो जाएगा.
तर गाईज, आपला पत्ता काय झालाय सांगा.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो, आम्हाला वाटलेलं हे कोणी नसेल, हिडन जेम असेल, पण हे नॉन हिडन जेम निघाली.
हिडन जेम आहे, पण हे नॉन हिडन जेम आहे. इथे लोकच लोक आहेत,
इकडे गर्दी बघा, पूर्ण जाम आहे.
कोणी येऊ नका, specially on weekend.
Saturday Sunday यायचं टाळा.
करूया ना, करूया. पावसात का
चिरीमिरी चिरीमिरी पाऊस पडतोय, तर थोडी आम्ही स्थगिती दिलेली आहे.
तरी आमचा प्रयत्न चालू आहे की आम्ही एक मॅगीचा एक राऊंड करू, त्याच्यानंतर तोपर्यंत आम्ही कांदा भजीचा जो आपण सामान बनवतो ते आम्ही स्टफिंग वगैरे सगळी तयार करून ठेवतो.
ब्रेड तुझ्या पावरने, तुझ्या पावरने.
तो ग्रुप हे करतोय ना, पवार पवार नाही खोल.
दाताने खोल ना पटकन पुरा.
तू अगर ये डाला
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
प्रिपरेशन चालू झालेली आहे. Chef Aniket Indulkar in the house, support chef तीन तीन काही कामाचे नाही.
तर आमची मॅगी बनवून झालेली आहे, बघू शकता. आटली काय? अशी बनवून रेडी झालेली आहे, बघू शकता. सगळे आनंद लुटतायत मॅगीचा. कशी झाली आहे मॅगी?
छान झाली आहे, खूप छान.
मस्त. अरे चीज होतं यार, चीज नाही टाकलं.
नेक्स्ट याच्यात टाकू.
किसनी नाही आणली.
नाही, डायरेक्ट टाकलाच ना त्याच्यामध्ये.
अरे दात से फाड रे, टेक्निक की गलत है.
ए गॅस कमी कर, गॅस कमी कर. अरे
बस झाले काय? कसं काय टाकू?
आता दोन राऊंड मॅगीचे, एक राऊंड कॉफीचा खाऊन शैतानांना आता परत कांदा भजी पाहिजे, तर प्रिपरेशन चालू आहे.
नंतर बघूया ना. मला टी शर्ट दे.
हे गरम मसाला वो वाला.
टाक ना आता, ते कमी पडलं तरी काय नाही.
नाही, हातात मीठ द्यायचं नसतं.
का?
मग ते पीठ कसं बनवणार?
टाक थोडं पाणी टाक.
थोडं टाकून. अरे ते पीठ बनलं पाहिजे ना प्रॉपर.
हा, मग पातळ झालं पाहिजे.
ही आमची पहिली भजीची लेंडी.
टेस्ट कर ना मग.
हा थांब ना.
Proper proper proper.
बरोबर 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 बरोबर. हे थोडा अंदरपाड वरती घे.
टॉवेल चुकून जायला भिजलाय तो.
काका काका लवकर करा.
काका गरम गरम भजा काढा ना 20 रुपयाच्या.
मोठे मोठे थेंब पडतात ना याच्यावर.
हळू हळू हळू.
छोटे टाक, छोटे छोटे टाक, छोटे छोटे टाक. जरा तापू दे, थांब, नको टाकू.
जास्त वाढले पाहिजे.
सब सक्सेस बन गया.
अभी बेटा आराम से घर पे पहुंचो बस, लास्ट स्टेज में कुछ होना नहीं.
आता आपण हॉटेल टाकू शकतो.
एक नहीं है क्या इसका ऐसा पकड़ पकड़ के ये करता
ए घार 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 कर कसा कसा. ए घार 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 घार.
चला तो चला. अरे उंगली डाल के.
टेंट आणला होता झोपायसाठी, या लोकांनी चेंजिंग रूम म्हणून वापरतात.
50 रुपये 15 मिनिटं.
तर आमचा टेंट सेटअप वगैरे करून झालाय. खास होती टेंट लावायची, ती कंप्लीट झाली आहे.
मिटवली.
काय
अजून एक काज आहे पण ते आता पूर्ण नाही होणार.
पण ते आता पूर्ण नाही होणार आहे. इच्छा इच्छा.
ती हा बोलू शकत नाही. आणि समोर त्यांना लावायचं होता नदीच्या समोर, तर इथे एक नदी भेटली, नदी नाही वाळ आहे, त्यासमोर लावून टाकलंय. आणि काय ना, आता फक्त बसणार नाही, निघणार, गरम पण होते आतमध्ये आता.
चार जण लवडं बसलोय, गरम नाही होणार आतमध्ये.
तर आमचा चेंज वगैरे करून झाला आता, टेंट पिंट सगळा डिसमेंटल केलाय आणि आता लाईनअप निघायची तयारी. कसे आहेत सगळे?
मस्त.
टायर्ड?
नो चला.
परत जाऊया. तर आता निघायची तयारी आहे, तर पनवेलला थांबू, चाय वगैरे पिऊ आणि मग डायरेक्ट घरी. मध्ये काय सीन बिन झाला तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, नाहीतर मग डायरेक्ट बंदच.
तुझा सीन झाला तर कसा दाखवतो?
माझं नाव होणार रे, शुभ शुभ बोला. तर आता पळस्पे फाट्याला पोचलोय आणि 6:30 वाजलेत. ओके, 6:30 पोचू 8पर्यंत घरी. आणि नक्की या स्पॉटला व्हिजिट द्या, छान स्पॉट आहे. शक्यतो विकेंडला टाळा, पण आम्ही आता विकेंडलाच गेलो होतो, पण एवढी गर्दी नव्हती, स्टार्टिंगला होती पण नंतरला कमी झाली होती. तर मस्त 4-5 तास आरामात मजा केली तिकडे आम्ही आणि आता परतीचा प्रवास चालू. तर मंडळी, आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्लॉगला लाईक करा, म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. शेअर करा व्हिडिओ, कमेंट्स करा, का असेल तर थॉट सांगा. पुन्हा एकदा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.